gadchiroli जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्यात फुलनार जंगल परिसरात पोलिसांच्या सी- सिक्स्टीन तुकडीनं नक्षलवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केला. मात्र यावेळी पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत सी- साठ तुकडीतले पोलीस अंमलदार महेश कवडू नागुलवार शहीद झाले. त्यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे. नक्षलमुक्त भारताच्या अभियानात नागुलवार यांनी राष्ट्रासाठी दिलेली आहुती आम्ही कधीच विसरणार नाही, त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. महाराष्ट्रात पोलीस दल आणि आपण नागुलवार यांच्या कुटुंबियांसोबत आहोत. महेश नागुलवार यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारची मदत आणि विविध लाभांसह दोन कोटी रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल, असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात सांगितलं. पोलीस जवान महेश नागुलवार यांना gadchiroli पोलीस मुख्यालयात मानवंदना देऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक राजकुमार भटकर यांच्यासह इतर पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी आणि महेश नागुलवार यांचे कुटुंबीय उपस्थित होते. शहीद महेश नागुलवार यांच्यावर त्यांच्या मूळ गावी अनखोडा इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. शहीद नागुलवार यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदतीसोबत त्यांच्या सेवानिवृत्ती काळापर्यंतचे वेतन कुटुंबियांना दिलं जाईल, अशी माहिती अतिरिक्त पोलीस महासंचालक राजकुमार भटकर यांनी दिली आहे. Bureau report, Loksparsh news.
नक्षलवादी ज्या भागात होते ते अत्यंत घनदाट अरण्य, घनदाट जंगल होतं. तर त्या ठिकाणी चारी बाजूनी आमच्या पार्टीज त्यांना घेरलेलं होतं आणि सर्वच ठिकाणी त्यांचे चकमक चालू होती. तर ज्या ठिकाणी आपले वीर जवान त्यांना जखमी झाले तर त्या ठिकाणापासून जिथं हेलिकॉप्टरची सोय आहे, जंगलमध्ये भागात तिथं हेलिकॉप्टर उतरू शकत नाही, ते थोड्याशा दूर अंतरावर जिथं हे हेलिपॅडची सोय आहे त्या ठिकाणी येण्यासाठीच जवळपास अडीच तीन तास त्यांना लागले, कारण ते खूप आतमध्ये जंगलामध्ये तो चकमक घडलेली आहे. वीरमरण प्राप्त झालं तर त्यांना शासनातर्फे एक्स ग्रेशिया पेमेंट दिलं जातं, त्यांचा पगार चालू ठेवला जातो जोपर्यंत ते सेवेत होत असतील किंवा सेवानिवृत्त होत असतील त्या तारखेपर्यंत त्यांना पदोन्नती आणि बाकीचे सर्व लाभ मिळत जातात आणि त्याप्रमाणे त्यांना पूर्ण वेळ पगार मिळतो. आमचे त्या सॅलरी अकाउंट जे आहे वेतन खाते ते त्याच्यामध्ये सुद्धा इन्शुरन्सचे पैसे आहेत, तर ते सुद्धा त्यांना जवळपास एक कोटीच्या आसपास इन्शुरन्सचे पैसे मिळतील. आणि शासनातर्फे इतर ज्या सोयीसुविधा सर्व दहशतवादी हल्ल्यांमध्ये किंवा नक्षलवादी हल्ल्यांमध्ये वीरमरण प्राप्त झालेल्या जवानांना मिळतात त्या सर्व सोयीसुविधा त्यांना मिळतात.